मम्मी.
काय म्हणते बाय?
काय नाही.
थोडीशी कोथिंबीर लावूया आपल्याला खायला.
कशी लावती?
कोथिंबीरीला उगवायला भरपूर दिवस लागतात. कुठे लावू? अजून भरपूर गवत उगवलंय छोटं छोटं.
मग काय म्हणती?
अनुष्का आली काय?
आली वाटतं. असं ते घर दिसत ना आपलं, असं. असं दिसतं घर आमचं. तर मम्मी काय म्हणती?
कशा आहात सगळे? अनुष्का शाळेतून आली, दमली आहे. तर माझं चाललं होतं इथं जरा कोथिंबीर लावायची. धने बरेच टाकले ते इथं झाडांच्या प्रत्येक बुडात असं थोडं थोडं पीस कुटून हे केले ते इथं. आपल्या खुरप्याने रेषा वाढल्या त्या इथं. तर कोथिंबीर उगवायला बरेच दिवस लागतं, तर उशिरा उगवते कोथिंबीर. कोथिंबीरीला जवळजवळ 12 दिवस जातो उगवायला, कारण आपण कोरडे धने टाकले ते इथं त्याच्यामुळं. आणि मस्त असं वातावरण झालं छान, झाडं पण मस्त फुलले ते इथं सगळी. पण अजून परत इतकं बारीक गवत आलं आहे, लय गवत उगवलंय. अगोदरच एकदा खुरपावं लागेल, म्हणजे जास्त राडा नाही होणार. भरपूर गवत उगवलंय बारीक. नारळाची झाडं छान ही झाले इथं. सगळी मिळून आपली जवळजवळ 100च्या पुढे झाडे इथं सगळी. या कडेला आंबा नारळ आंबा नारळ लावलेले. तरी असं मोकळं मोकळंच रान वाटतंय, कारण अंतर भरपूर ठेवले. ह्यात आपलं पुढं अजून दुसरं नियोजन आहे, त्याच्यामुळं. वातावरण कसं वाटतंय गावाकडचं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
चला तर मुलींचा चालला आहे अभ्यास. अनुष्का करते अभ्यास. काय म्हणते अनु?
काय नाही.
चाललाय अभ्यास अनुष्काचा. माही काय चाललंय तुझं?
दप्तर आवाची.
दप्तर नको आवरू, अभ्यास कर.
अगं झालाय माझा अभ्यास. माझी डाळी.
डोरेमॉन डोरेमॉन काढायसाठी शाळेत जाते काय?
अगं नाही, मी काढलेले असं.
मग? मस्तच काढलेली वे. तर काय नाही, मस्तपैकी शाळेतून आल्या, हातपाय तोंड धुवून, मेकअप करून, तपल्या चहा ही खाऊन. चहा काय खाल्ली का? करंजी.
छान करून.
अनुष्काला चहा करंजी.
को करू.
इकडे स्वयंपाक चालू आहे मस्त. त्यांना स्वयंपाक चाललाय. तर कसा वाटला व्हिडिओ, काय वाटला सांगा. आणि लोणचं आपलं एवढंच राहिलेलं आहे, काय असतील 20-25 भरण्या. तर पटपट ऑर्डर टाका आणि एवढं लोणचं घेऊन टाका. असं हे आपलं लोणचं आहे. तेल वगैरे सगळं ओतून तयार ठेवलं आहे. जशा ऑर्डर येतील तसं पॅक करून द्यायचं काम असते. तर असू द्या, बाय करा सगळ्यांनी. Good night.
Good night sweet.
Good night, sweet dream, take care, bye.
Bye bye.